नमस्कार मित्रांनो, मी Kamlesh Pawar, K R P fitness फंडामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये त्याचबरोबर बैठं काम करत असल्यामुळे, व्यायामाचा अभाव असल्यामुळे आणि खाण्यापिण्याच्या वेळा पाळत नसल्यामुळं पोटावरील चरबी किंवा पोटाचं घेर वाढत चाललेला आहे आणि पोटाचं घे घेर वाढल्यामुळे, चरबी वाढल्यामुळं अनेक आजारांना आपल्याला सामोरं जावं लागत आहे. हे टाळण्यासाठी आपल्याला एक दोन व्यायामाचे प्रकार करायचे आहेत आणि त्या व्यायाम प्रकारामुळे नक्की फरक पडू शकेल. अशा पद्धतीनं आपल्याला व्यायाम करायचा आहे आणि साधारणतः एक ते वीसपर्यंत काउंट करायचा आहे आणि एक ते वीसपर्यंत काउंट केल्यानंतर एक सेट पूर्ण होतो. तर अशा पद्धतीने दोन ते तीन सेट आपल्याला रोज करायचा आहे आणि हातावरती भार देऊन हा व्यायाम प्रकार आपल्याला करायचा आहे. याच्यामुळं नक्कीच पोटावरील चरबी कमी होण्यासाठी मदत होऊ शकेल. आपण पाहतो सध्या पिंपरी चिंचवडमधील माजी नगरसेवक सन्माननीय raju durge साहेब हा व्यायाम प्रकार करताना आपल्यासमोर दिसत आहेत. आता आपण व्यायामाचा दुसरा प्रकार पाहणार आहोत आणि दुसऱ्या प्रकारामध्ये देखील अतिशय सिंपल पद्धतीनं, अतिशय सोप्या पद्धतीनं आपल्याला सर दाखवत आहेत. याच पद्धतीनं आपल्याला एक ते वीसपर्यंत परत काउंट करायचं आहे आणि एक ते वीसपर्यंत काउंट करून एक सेट पूर्ण झाल्यानंतर परत दुसरा तिसरा सेट आपल्याला करायचा आहे. अशा पद्धतीने दोन व्यायाम प्रकार आपण केल्या केल्याने पोटावरील चरबी कमी होऊन आपलं पोट व्यवस्थित दिसेल, त्याचबरोबर आणि आपण आजारापासून मुक्त होऊ. तर अशा पद्धतीनं आपण नियमित असे दोन व्यायाम प्रकार करायचे आहेत आणि नियमित व्यायाम केल्याने नक्की त्याचा फायदा होतो, लाभ होतो आणि आपण व्यवस्थित दिसतो, आपला बांधा देखील सुडौल दिसतो आणि आपलं व्यक्तिमत्व खुलून दिसतं. म्हणून अशा पद्धतीचं नियमित व्यायाम करत राहा आणि पोटावरील चरबी कमी करूया. जर माझ्या चॅनल तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांनो इतरांना शेअर करा.